नमस्कार. सखी सावित्री समिती सभा सूचना. सभा क्रमांक, दिनांक. सखी सावित्री समितीच्या सर्व सभासदांना सूचित करण्यात येते की सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 7/2025 रोजी शाळेत दुपारी ठीक 3 वाजता सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली आहे. तरी आपली उपस्थिती आवश्यक आहे. आपल्या माहितीसाठी सभेमध्ये चर्चा करण्यात येणाऱ्या विषयाची यादी खाली देण्यात आलेली आहे. तरी सभेसाठी आपण वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. अध्यक्ष, सखी सावित्री समिती. सभेपुढील विषय खालीलप्रमाणे. 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. मुलींचे आरोग्य तसेच शैक्षणिक प्रगती. स्वसंरक्षणाबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन. शालेय गणवेश व शिस्त. विद्यार्थी प्रशासनाबाबत ऐनवेळी येणारे विषय. सूचना मिळाली. यानंतर सभेतील उपस्थिती. अहवाल क्रमांक 2. सखी सावित्री समितीच्या वार दिनांक 7/2025च्या लेखी सूचनेनुसार सखी सावित्री समितीची सभा वार दिनांक 7/2025 रोजी शाळेत आयोजित करण्यात आली. या सभेसाठी 7 सदस्य उपस्थित होते. या सभेत वेगवेगळ्या विषयावर चर्चा करण्यात आली. या सदर सभेचे अध्यक्ष श्री उपस्थित होते. शाळेचे शिक्षक श्री सो कुमारी यांनी उपस्थित सर्व सदस्यांचे स्वागत करून सखी सावित्री समितीची सभा सुरू करण्यात आली. विषय क्रमांक 1. मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे. रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेचे इतिवृत्त शाळेतील शिक्षिका यांनी सर्वांना वाचून दाखवले. या समितीचे सभेमध्ये घेतलेल्या सर्व विषयावर चर्चा होऊन ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 2. मुलींचे आरोग्य तसेच शैक्षणिक प्रगती. ठराव क्रमांक 2. रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सभेत मुलींच्या आरोग्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. शालेय स्वच्छता आणि स्वच्छता ही विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. आरोग्याला चालना मिळते. शाळांमध्ये स्वच्छता राखल्याने उपस्थितीच्या दरावर सकारात्मक परिणाम होतो. स्वच्छ आणि सुस्थितीत असलेले वातावरण विद्यार्थ्यांमध्ये जबाबदारीची भावना निर्माण करते.
आणि सामान्य भागांची नियमित स्वच्छता जंतू आणि आजाराचा प्रसार रोखतात. स्वच्छ आणि सुरक्षित पिण्याच्या पाण्याची खात्री करणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांचे शारीरिक आरोग्य भावनिक कल्याण आणि शैक्षणिक यशास समर्थन देते. यामुळे मुलांचे आरोग्य जर चांगले असेल तर त्यांची शैक्षणिक प्रगती होण्यास मदत होईल. या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 3, स्वसंरक्षणाबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन. वार दिनांक 7/2025 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये इयत्ता 5वी ते 10वीतील विद्यार्थी यांनी आपले संरक्षण कसे करावे, अनोळखी व्यक्तींना आपली माहिती देऊ नये, स्वसंरक्षणाचे विविध प्रकार आत्मसात करण्यासाठी नजीकच्या काळात तज्ज्ञ व्यक्तीचे मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करावे, याविषयी चर्चा करण्यात आली. चर्चेत सर्व सदस्यांनी सहभाग घेऊन आपले मत मांडले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक, अनुमोदक. विषय क्रमांक 5, शालेय गणवेश व शिस्त याबाबत चर्चा करणे. ठराव क्रमांक 5, वार दिनांक 7/2025 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. शालेय गणवेश महत्त्वाचे आहेत, कारण ते सर्व पार्श्वभूमीतील विद्यार्थ्यांमध्ये समानतेची भावना निर्माण करतात, स्पर्धा कमी करतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांना शिकण्यावर लक्ष केंद्रित करता येते. ते शालेय भावनाला आणि समुदायाच्या भावनेला प्रोत्साहन देतात, आपलेपणा वाढवतात. यामुळे शालेय गणवेश महत्त्वाचा आहे ही भावना जागृत करणे. विद्यार्थ्यांच्या जीवनात शिस्तीचे महत्त्व एक अपरिहार्य साधन आहे, जे ज्यांचे भविष्य घडवण्यामध्ये महत्त्वाचे आहे. हे केवळ शैक्षणिक उत्कृष्टतेचे साधन नाही, वैयक्तिक आणि व्यावसायिक यशासाठी आवश्यक असलेली वाढ, स्वाभिमान आणि भरपूर गुणांची भर घालणारी जीवनशैली तयार करणे हे आहे. शिस्त निर्माण करणे आणि राखणे ही एक सतत प्रक्रिया आहे. याविषयी सभेत चर्चा करण्यात आली. सर्व सदस्यांनी चर्चेत भाग घेतला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक आणि अनुमोदक. विषय क्रमांक 4, तक्रारपेटी बसवणे. ठराव क्रमांक 4, वार दिनांक 7/2025 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनाचा भाग म्हणून शाळेत तक्रारपेटी बसविण्याबाबत 5 मे 2017 रोजी आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. ही या तक्रारपेटीचा वापर प्रभावीपणे होतो किंवा कसे याची तपासणी होणे आवश्यक असून ही जबाबदारी शाळेच्या मुख्याध्यापकांची असणार आहे. यासाठी पेटी कधी उघडण्यात आली याबाबत नोंद ठेवणे याबाबत चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 6, ऐनवेळी येणारे विषय. ऐनवेळी उपस्थित सर्व विषयावर चर्चा करण्यात आली व श्री यांनी सभेसाठी उपस्थित सर्वांचे आभार मानून सभा संपन्न झाली. अध्यक्ष.